नमस्कार, Pujiyanagri न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
Pujiyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लोहारा फाटा येथे रास्ता रोको आंदोलन. परंडा कुर्डवाडी रोडवरील वाहतूक ठप्प. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा.
आता बातमी विस्ताराने. मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी परंडा तालुक्यातील लोहारा फाटा येथील कुर्डवाडी परंडा रोडवर गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आरक्षणाच्या मागणीकडे राज्य सरकार दुर्लक्ष करीत असल्याने मराठा समाजाच्या भावना दिवसेंदिवस तीव्र होताना दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी व आरक्षणाच्या मागणीसाठी लोहारा येथील मराठा आंदोलकांनी परंडा कुर्डवाडी रोडवर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा ठेवून रास्ता रोको आंदोलन केलंय. रास्ता रोको आंदोलनामुळे परंडा कुर्डवाडी रोडवरील वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी मागणीचं निवेदन नायब तहसीलदार माढेकर यांना देण्यात आलं. यावेळी पोलीस उपनिरीक्षक खरात, पोलीस हवालदार Vishal Khose, police constable Shewale, police constable Shaikh यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujiyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.